हे नाही काही जत्रेमधून आम्ही दोघांनी सेम सेम घेतलेले.
पॅकिंगला सुरुवात करण्याआधी मी आपली जे नेहमीची रोजची कामे असतात ना, तर ती करून घेतली. कपडे, स्वयंपाक, भांडी वगैरे. तर कपडे एक तासाच्या आत वाळून निघालेली होती, एकदम उन्हामध्ये कडकडीत वाळून झाली होती. तर त्याच्या घड्या घालून घेतल्या आणि त्यानंतर मग बेडरूममधला जो पोटमाळा आहे तो क्लीन करायचा होता आज. त्यानंतर लगेचच मग कामाला लागले. पोटमाळ्यावरती जेवढं काही साहित्य सामान ठेवलेलं होतं ते काढून घेतलं आणि मग पोटमाळा मस्तपैकी झाडून घेतला आणि पोछाने पुसून सुद्धा घेतला. बेडरूममधला पोटमाळा एवढा काही खराब झालेला नव्हता, पण तरी पण एकदा पुसून घेतला आणि त्यानंतर परत एकदा किचनमधले जे दोन पोटमाळे आहेत तर ते मॉपने पुसून घेतले, कारण आदल्या दिवशी बाथरूमच्या वरचा जो पोटमाळा आहे तो वरती चढून पूर्ण साफ करून घेतला होता आणि त्याच्या अपोजिट साईडचा जो आहे, जो जिथपर्यंत हात पोहोचतो तेवढाच साफ केलेला, बाकीचा राहिला होता. तर मग तो आज मॉपने पूर्ण क्लीन करून घेतला. राहायला आल्यापासून 4 ते 5 वेळेस बाथरूमच्या वरती जो पोटमाळा आहे त्याच्यावरती चढून पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे. पण आज ना क्लिनिंग करताना खूप वाईट वाटत होतं. ही आपल्या घरातली ही शेवटची क्लिनिंग आहे म्हणून रडायला सुद्धा येत होतं. आणि यात भर म्हणजे ना आदू, मी एकतर क्लिनिंग करताना खूप इमोशनल झालेले होते, खूप असं रडायला येत होतं. पण आदू ना खूप पसारा करून ठेवत होते, त्यामुळे सगळा राग जो आहे का तो तिच्यावर चिडचिड होत होती.
हॅलो एव्हरीवन, आपल्या चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी दीपिका तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज परत आता क्लिनिंगला काढलेलं आहे. जसं की तुम्ही पाहिलेलंच आहे, माळ्यावरचं जे बेडरूममधल्या माळ्यावरचं जे काही सामान आहे तर ते इथे पसारा बघू शकताय. हे एवढं मेसी नव्हतं, ह्या मॅडमनी आदूनी सगळा जो बॉक्समधला ठेवलेला आहे जो पसारा आहे ना तो खाली काढून ठेवलेला आहे. जे सामान सगळं जे जे चॉक्स होते ह्या बॉक्समध्ये होते, ह्या बॉक्समध्ये होते चॉक, तर ते चॉकसुद्धा सगळे वेगवेगळे करून ठेवलेले आहेत आणि माझे कलर्स वगैरे सगळं काय मिक्स करून ठेवलेलं आहे. तर आता मला जिथे 1 तास लागणार होता ना तिथे 2 तास लागतील कामाला, कारण का तर मी फक्त हा जो पोटमाळा आहे तो झाडून घेतला आणि पुसून घेतला, तोपर्यंत मॅडमनी एवढे उद्योग करून ठेवलेले आहेत. पण ऑप्शन नाही आहे.
packing तर करणंच आहे आणि हिला कुठे सोडणार, त्यामुळे जसं आहे तसं आता ॲडजस्ट करणं आहे. So stay tune.
आता जे काही सामान आहे ते डायरेक्टली भरून ठेवायचं होतं, पण अजून काम वाढून ठेवलेलं आहे. आपले जे कलरचे बॉटल्स असतात तर त्या एक एक त्याचे झाकण काढून ठेवून दिलेले आहेत. परत चॉक्स वगैरे खूप काय काय करून ठेवलेले आहेत कुटाने. तर आता हे सगळं नीट ठेवून सॅग्रिगेट करून घेत आहे. आणि मी इकडं आवरते तरी पण आदू बघा शांत बसते का, एक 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 वस्तू घेऊन तिथे चाललेला आहे खेळ. आदूचं हे नेहमीचंच असं आहे, ज्यावेळेस मी रिकामी बसलेली असते ना तर त्यावेळेस माझ्याकडे येत सुद्धा नाही आहे. ज्यावेळेस मी काही कामात असेल ना तर मुद्दाम माझ्याजवळ येऊन बसणार आणि तिथे माझ्या मध्ये मध्ये करत बसणार.
तर आता हे वरचं सगळं सामान काढलं ना, त्यात बघा मला किती सारे पिस्ता शेल सापडलेले आहेत. हे सर्व काहीतरी डेकोर पीस बनवण्यासाठी मी काढून ठेवलेले आहेत. आणि हे ना आदूच्या पायातले वाळे आहेत. आदू लहान होते ना त्यावेळेस तिच्या पायात घातलेले, तर एक दिवस अडकलं होतं तिच्या पायामध्ये, त्यामुळे मग काढून ठेवलेलं, तर ते तसंच अजून आहे. हे ना काही जत्रेमधून आम्ही दोघांनी सेम सेम घेतलेले, तर याला सुद्धा आता 5-6 वर्ष होऊन गेलेली आहेत, तरी पण माझा जपून ठेवलेला आहे मी. ए पितू का करते, जेवण झाली का? अशा आदू म्हणजे तुला. हा जो ब्लॅकबोर्ड आहे ना तर आदू व्हायच्या आधी ज्यावेळेस मी क्लास घेत होते ना त्यावेळेसचा आहे फोल्डिंगचा, अजून जपून ठेवलेला आहे. तर आता आदू यूज करेल. तर आता इथे हे सामान बॅगमध्ये पॅक करण्यासाठी सॅग्रिगेट करून घेतलेलं आहे आणि जे लागत नाही आहेत तर ते काढून ठेवून दिलेलं आहे. आणि आज फायनली हे इथलं सुद्धा पॅक करून ठेवून देते, जेणेकरून जायच्या वेळेस परत घाई गडबड नको व्हायला.
आपण घर सजवण्यासाठी एक एक वस्तू घेतो आणि किती मन लावून ते घर सजवत असतो आणि एक दिवस हे घर असं सोडून जायचं म्हटलं ना तर खूप वाईट वाटतं. आता ही वॉलच डेकोर करायला मला जवळपास 1 ते 1.5 तास लागला होता, पण काढायला 2 मिनिटात काढून झालं. हे बघा, हे स्टॅच्यूज आहेत ते रिसेंटलीच मी घेतलेले आहे. आता महिन्यापूर्वी तुळशीबागेत गेले होते ते आणि गाय वासरू जे आहे ना ते, तर हे आपल्या नवीन घरापर्यंत आणणं हा एक मोठा टास्कच आहे, तर नीट ठेवावं लागेल. कारण गाय वासरू आणि स्टॅच्यूज मला बऱ्याच दिवसांपासून घ्यायचे होते. ते स्टॅच्यूज जे आहे ते तर मी नेहमी ऑनलाईन सर्च करायचे आणि कार्टमध्ये सेव्ह करून ठेवायचे, पण ऑर्डर कधी केलं नव्हतं, कारण आदू ठेवेल की नाही याची भीती होती. पण आता शिफ्टिंगमध्ये नीट पोहोचते की नाही याची भीती आहे. तर आता इथे सगळं सामान मी एका पोत्यामध्ये भरून ठेवून दिलेलं आहे आणि त्यावरती नाव टाकून ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला आल्याच्या नंतर पूर्ण लक्षात येईल कोणत्या पोत्यामध्ये काय ठेवलेलं आहे ते.
आणि पूर्णपणे पॅक करून घेतलेलं आहे, जेणेकरून शिफ्टिंगमध्ये त्या काही वस्तू ज्या आहेत त्या नीट राहाव्यात.
एव्हरीवन, आपल्या चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी दीपिका आणि माझी पिल्लू अद्विका तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर आता ना आदूची न्हाव झालेली आहे आणि आज फायनल पूर्ण पॅकिंग होणार आहे. म्हणजे तसं ट्राय तरी चाललेलं आहे माझं की आज पूर्ण पॅकिंग करून ठेवायची. थोडंफार जे काही राहिलं तर ते मग जे हे करायचं आहे, बेड वगैरे खोलायचा आहे तर तो लास्टच्या दिवशी खोलायचा. तर आता सगळं पॅकिंग करून ठेवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आदूची बघा ही अशी मस्ती चाललेली आहे. <laughs> मी ते व्हिडिओ शूट करते म्हटलं की लगेच आदू आली आणि म्हणते की माझा फोटो काढा ना मम्मा. सकाळी थोडाफार ब्लॉग शूट केला आणि त्यानंतर बाकी काहीच केलेलं नाही आहे. तर बरीचशी पॅकिंग वगैरे केलेली आहे पण शूट केलं नाही. तर आता संध्याकाळचे 7 वाजत आलेले आहेत. तर आदूला थोडीशी भूक लागलेली होती, त्यामुळे मग भात आणि चपात्या केलेल्या आहेत. अजून भाजी करायची आहे आणि ते झाल्याच्या नंतर मग बाकीची आणखी पॅकिंग करणार. तुम्ही बघू शकता इकडे बॅगमध्ये आणि कपाटातले सुद्धा सगळे कपडे जे आहेत ना ते पॅक केलेले आहेत, असे बॅगमध्ये ठेवलेत. हे थोडेफार रेग्युलर त्यांना लागणार आहेत ते ठेवून दिलेले आहेत. तिथे माझी एक साडी आहे पाडव्याला वगैरे घालायला आणि हे आदूचे कपडे आता थोड्या वेळाने पॅक करणार आहे. आणि इथलं सुद्धा बरंचसं सामान हे झालेलं आहे. देवघर जायच्या दिवशीच काढून घ्यायचं आहे इथले देव वगैरे. हे इथले सगळे डबे जे आहेत ना त्यातलं सामान ह्या मोठ्या डब्यात भरून ठेवलेलं आहे आणि इथं सुद्धा सामान भरून ठेवून दिलेलं आहे. आणि इकडे हे असे धुवून ठेवलेले आहेत जेणेकरून एकात एक घालून आपल्याला पॅक करता येतील. आणि इकडे पसारा आणि ह्या आदूचा इथे खेळ चाललेला आहे. तर आज अशी काही पॅकिंग केलेली आहे. तर आता इथून पुढे ब्लॉग कंटिन्यू करा. तुला इकडे मटकीची भाजी बनवलेली आहे आणि सकाळी भाकरी बनवल्या होत्या, त्यामुळे मग आदूला आता चपाती करायची आहे. तर हेच पीठ.